మ్యాడమ్ ఇక్కడ ఉంటుంది हा त्या पत्ता कट केला <laughs> के ना, जी, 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 ना, ना। ले ले के ते बाकी त्यांचे केले केले मग मग लगेच ते केलं मी काय पण बोल असा असं हळूहळू ओके म्हणले तू म्हणशील तसं म्हणजे हा चल जे आलत ना जे असत जे आलत ना किती जण आलते तुम्ही म्हणले चार पाच जण होते ना पाटील होते बरं का ते बरं झालं काय तुम्ही बोलले नाही हा पाटील होते पाटील होते ना हा हा नाही म्हणलं हा बघा एक आहे का एक्साइटमेंट कोणाला व्हायला पाहिजे जे नवीन आहे त्याला आपण तिथ मला पूर्ण सगळं माहिती मला मी एक्साइट एक्साइट कशामुळे फक्त मी आहे का एक माग पुढे हे केलं अंदाज घेतला त्यांचं बोलण्याची स्थिती काय म्हणजे आपण डिसिजन घेणार आपण नाही मालक ते त्यांनी म्हणले करा करा नाही म्हणले नाही त्यांना फक्त सांगणं काम आहे आपलं तू किती माहिती द्यायची नाही तेवढं आपलं काम करायचं आपण बरोबर जे आहे ते सत्य आहे ते म्हणले काय करायचं म्हणलं तुम्ही सांगा नाही तू ठरव म्हणून मला योग्य वाटत नाही म्हणलं हा मग योग्य वाटत नाही ना म्हणजे जाऊ हो दे म्हणले हेच नको म्हणले एंटरटेन करत जाऊ नको म्हणले ठीक आहे आपलं आपलं हे बघ म्हणले ठीक आहे म्हणलं ओके हे तर सर सांगितलं असं ना असं आहे म्हणून हे तर सगळं सांगितलेलं मी मग खुश झाले असते खुश मजा साहेब लिहिले झाले म्हणजे फॉर्म मध्ये तर असं का उद्या येणार उद्या उद्या नाही तर परत येणार होता हां आता असं ते निघते मला फोन करतील ते निघले तर मी मग भेटणार बरोबर आणि आता ना हा हे झालं तरी पोरगा ठेवायचं आपल्याला काही चेंजेस करायचं नाही तुम्हाला लक्षात येतं का आपल्याला काही चेंजेस करायचं नाही सगळं जसं तसंच ठेवायचं आपल्याला काहीतरी म्हणजे काही चेंजेस नाही करायचं फक्त आपल्याला जे पाहिजे ते घ्यायचं त्याला त्याला जे पाहिजे ते द्यायचं आणि ते संपलं जिथे <laughs> त्याचं आपला काही संबंध ते म्हणतो मी बीड मध्ये बी येतो तुम्हाला तसं काय वाटत असलं तर मला काय अडचण नाही बाबा तू म्हणजे मला तुमच्यावर बरं वाटत आहे का नाही का त्याचं आपण बघितलं तर किती नाही तर बीड मध्ये बीड मध्ये बी यायला तयार येते आपल्यासाठी काय अडचण नाही त्याला म्हणलं बीड मध्ये होईल नाहीतर तर जेवराय मध्ये तुझ्या गावाकडे नाही होणार म्हणून नाही गाव पण नाही मी सांगितलं ते मला तयार आहे मीडला ये तुम्ही म्हणल्यावर मी बीड ला यायला तयार आहे मला काय अडचण नाही हा पण तिकडे नाही येणार म्हणलं मला मी चालणार नाही तिकडे मी काय ज्यावेळेस ठरवायचं आहे का त्यावेळेस आपण चांगलं हे हा मला यांना त्यांना बोललं आपल्याकडे भरपूर जागा आहेत बीड मध्ये पण फक्त आपल्याला ऐका ना त्या बिचाराला काय धोका नाही भेट अहो पाटील तस पण काढलं धोका म्हणजे त्यांना धोका म्हणजे तुम्हाला धोका तुम्हाला ना आना, आना, ये आ, नहीं, नहीं। ते ना, ना तोसले, तोसले हा तसल काही नाही अजिबात तुम्ही आणू न का तुमच्या समोर समोर सगळ्या गोष्टी चेकिंग होईल सगळ्या गोष्टी होईल बात तुमच्या मनात डाऊट का माझ्याच प्रश्न आहे का ऐका ना त्याला काय म्हणा तुझ्या मनात जेवढे डाऊट का सगळे आधी क्लिअर कर नंतर बाकीच्या गोष्टी करू नाही त्याच्या मनात तयार आहे माझ्या शब्दावर तयार हा ना मग तिथे समोर आले का जेवढे पण त्याला काय वाटत असेल त्या पद्धतीने आपण सगळे डाऊट क्लिअर करू का नंतर मग बाकीचं आपण बघूया नाही ते समोर समोर नाही येत ते समोर नको म्हणतोय मला हा समोर कसा राहतात त्यावेळेस आपल्या समोर यावं लागेल त्यावेळेस विषय करायचा त्यावेळेस हा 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 डायरेक्ट साहेब आता काय त्याला आता त्याला बोलायचं नाही डायरेक्ट सगळं झालं का सगळे सगळं नंतर त्याला बोलायचं डायरेक्ट त्याला बोलायचं नाही नाही म्हणतात ते म्हणतो मी नाही येणार तिकडे मग ते घेऊन कोण जाणार म्हणून बाकीचे सगळे ते आणणं देणं ते म्हणतात घेऊया

አይ ጥሩ ነው የ ተው ከሆነው የ ተው ከሆነው የ ተው የሆነው የ ተው